नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मध्यप्रदेश नंतर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना, महिलांना मिळणार पंधराशे महिना, राज्य सरकारची ही नवीन योजना. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजना काय आहे व महिलांना कशा पद्धतीने महिना पंधराशे रुपये मिळतात व राज्य सरकारची नवीन योजना काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मध्यप्रदेश नंतर महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना, महिलांना मिळणार पंधराशे महिना, राज्य सरकारची ही नवीन योजना. बघा, Maharashtra government scheme for Women's. नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडल्या आहेत. आता महाराष्ट्रातील राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहे. उद्याच पार्श्वभूमीवर सरकार अनेक योजना या ठिकाणी राबवत आहेत, जेणेकरून नागरिकांना या योजनेचा फायदा या ठिकाणी घेता यावा. सरकारने महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केलेली आहे. काय आहे योजना संपूर्णपणे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या योजनेच्या माध्यमातून सरकार महिला आणि तरुण मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक प्रयत्न करीत आहे. त्यातच एक भाग म्हणून मध्य प्रदेशाच्या योजनाप्रमाणे महाराष्ट्रात देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली जाणार असल्याचे चर्चा सुरू आहे. ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू केल्यास या योजनेला वर्षाखाली तब्बल पंधरा ते वीस हजार कोटी रुपयाचा भार लागणार आहे. बघा, महाराष्ट्रात येणाऱ्या दिवसांमध्ये लाडकी बहीण योजना सुरू होणार. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब हे लवकरच राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करणार आहेत अशी चर्चा चालू आहे. राज्यामधील तरुण आणि महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी हा निर्णय या ठिकाणी सरकार घेत आहे. यानंतर राज्य सरकारने शासकीय अधिकाऱ्यांची एक पथक मध्य प्रदेशामध्ये पाठवले आहे व या पथकाद्वारे मध्य प्रदेशामधील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अभ्यास करण्यात येणार आहे. बघा, या योजनेचे स्वरूप काय आहे व ही योजना कशा प्रकारे राबवली जाते अशी संपूर्ण माहिती या पथकाने तेथे जाऊन माहिती करून घ्यायची आहे. यानंतर पटकन अभ्यास केला व आहे व आता ही योजना महाराष्ट्रात प्रत्यक्ष लागू करण्यावर काम केले जात आहे. या ठिकाणी काहीच तुमच्या माहितीनुसार पावसाळी अधिवेशनात या योजनेची घोषणा या ठिकाणी केली जाऊ शकते. बघा, काय आहे मध्य प्रदेशमधील लाडकी बहन योजना.
मध्य प्रदेश सरकारने लाडली बहन योजना सुरू केली आहे आणि त्यामध्ये मध्य प्रदेशाचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून मध्य प्रदेशमधील गरीब महिलांना सरकारतर्फे आर्थिक मदत केली जाते. या योजनेला मध्य प्रदेशामध्ये चांगल्या प्रदेशात म्हणजे देखील या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. या योजनेच्या माध्यमातून मध्य प्रदेशमधील महिलांनी शिवराज सिंग यांना पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीमध्ये बहुमताने निवडून दिले आहे आणि याच कारणामुळे महाराष्ट्रात देखील ही योजना या ठिकाणी राबवली जाणार आहे व याचा फायदा महायुतीला होणार असल्याची माहिती समोर आली आहे. बघा, या प्रकारे मिळणार महिला महिलांना प्रत्येक महिना एक हजार पाचशे. या योजनेच्या माध्यमातून गरीब महिलांना आर्थिक मदत मिळावी म्हणून पहिल्या टप्प्यात दारिद्र्य रेषेखालील नव्वद ते पंच्याण्णव लाख महिलांना प्रति महिना बाराशे रुपये ते पंधराशे रुपये दिले जाणार आहे. दारिद्र्य रेषेखालील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिला, विधवा, घटस्फोटातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ही रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या प्रकारे या महिलांना प्रत्येक महिना एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. एकूणच या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे मध्य प्रदेशानंतर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून महिना महिना महिलांना महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. याबद्दल राज्य सरकारची नवीन योजना काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.